मित्रमैत्रिणींनो, रिलेशनशिप असो किंवा मग लग्न, नातं जसं जसं मुरत जातं बऱ्याच गोष्टी उलगडतात. रिलेशनशिपमध्ये जर आपल्या पत्नीला किंवा पार्टनरला खुश ठेवायचं असेल तर फिमेल सेक्शुअलिटी नेमकी काय असते आणि त्या संदर्भात गोष्टी माहिती असणं गरजेचं आहे. म्हणूनच तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी, तुम्हाला बोलतं करण्यासाठी Dr.Umesh Mundada यांचं आशाकिरण सेक्स क्लिनिक 1985 पासून आपल्या सेवेत आहेत. ॲज अ क्लिनिकल Sexologist म्हणून ते गेल्या 40 वर्षांपासून मार्गदर्शन करत आहेत. त्यांच्याशी चर्चा करताना फिमेल सेक्शुअलिटीबद्दल समजून घेतलं. महिलांमधील लैंगिकता कशी कार्य करते हा प्रश्न पुरुषांच्या मनात देखील एक उत्सुकतेचा विषय असू शकतो. या परिस्थितीत महिलांसंदर्भात लैंगिकतेच्या गोष्टी समजून घेणं अधिक महत्त्वाचं ठरतं, कारण चुकीच्या गोष्टींमुळे बऱ्याचदा नको ते गैरसमज पसरतात. स्त्रियांची मासिक पाळी ही दर महिन्याला असते, म्हणून मासिक पाळीत संबंध ठेवावेत का हा प्रश्न नेहमीच पुरुषांना पडत असतो, पण तो कधी स्पष्टपणे आपल्या जोडीदाराशी या बाबतीत बोलत नाही. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मासिक पाळीच्या काळात स्त्रियांमधील लैंगिक उत्तेजना वाढते, ते नैसर्गिक आणि स्वाभाविक आहे. या कालावधीत एकत्र आल्यावर प्रेग्नन्सीची भीती बाळगण्याची गरज नसते. खरं तर या काळातील लैंगिक संबंध हे पुरुषांसाठी उत्तम ठरतात, मात्र महिलांसाठी कितीही इच्छा असली तरी देखील या काळात शारीरिक संबंध प्रस्थापित करण्यास तयार त्या होत नाही. त्याला अर्थात मासिक पाळीतील ब्लीडिंग कारणीभूत असते, त्यामुळे त्या एवढ्या कम्फर्टेबल नसतात. अशा वेळी पुरुषांनी आपल्या जोडीदारासोबत राहणं, तिचे मूड स्विंग सांभाळणं, तिला जवळ घेणं, कुरवाळणं खूप गरजेचं असतं. त्यामुळे तिला त्या काळात शांतता मिळते. ही गोष्ट समजून घेतली पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे हस्तमैथून. पुरुषांना नेहमी प्रश्न पडत असतो, स्त्रिया हस्तमैथून करत असतील का? कारण त्यांना असं वाटतं की हस्तमैथून फक्त पुरुषांशी संबंधितच आहे, महिला वर्गाशी त्याचा काहीही संबंध नाहीये. असा विचार करत असाल तर तुम्ही चुकीचे आहात, कारण त्यांना देखील भावना असतात, इच्छा असतात, म्हणून स्त्रिया देखील हस्तमैथून करतात. या माध्यमातून त्यांनाही आनंद येतो. क्लिटोरल उत्तेजित होणं खूप निरोगी आणि आनंददायी आहे आणि ज्या स्त्रिया नाकारतात त्या प्रत्यक्षात खोटं बोलतात असं आपण म्हणू शकतो, कारण या संदर्भात बोलताना आपल्याकडे अजूनही चुकीचं मानलं जातं. यातून एक मुद्दा येतो, ते म्हणजे गर्भधारणेचा. आता शारीरिक संबंध होणं पुरुषांसाठी सहज असतं, पण त्यांना देखील एक भीती असते गर्भधारणेची. ही भीती स्त्रियांना देखील असते, कारण असुरक्षित लैंगिक संबंध ठेवल्यास गर्भधारणेची शक्यता असते, पण ती तितकी सहज आणि सोपी प्रक्रिया देखील नाहीये. संबंध प्रस्थापित झाला की ती गर्भवती होते हा गैरसमज डोक्यातून काढून टाका. पुरुषाने पूर्णपणे आपलं वीर्य सोडल्याशिवाय महिला गर्भवती होऊ शकत नाही.
गर्भधारणा करण्यासाठी पुरुषांच्या वीर्यातील शुक्राणू आणि स्त्रियाच्या शरीरातील बीज याचा संयोग जुळून यावा लागतो. सांगण्याचा मुद्दा हाच आहे की संबंध झाला म्हणजे ती प्रेग्नेंट होत नाही. नेहमीच पुरुषांना हा प्रश्न असतो की स्त्रियाला लिंगाचा आकार मोठा हवा असतो, म्हणून आपल्या जोडीदाराला तृप्त करण्यासाठी पुरुष बऱ्याचदा अनेक प्रयोग करतात. महिला मोठ्या आकाराच्या लिंगाकडे अधिक आकर्षित होतात असा समज देखील आहे, पण यात फारसं असं काही तथ्य नाही. मुळात स्त्रियांपेक्षा आकाराची काळजी पुरुषांमध्ये जास्त दिसून येते. म्हणूनच लिंगाच्या आकाराबद्दल संभ्रम डोक्यातून बाजूला काढून पोझिशनसह पार्टनरला तुम्ही हवं ते सुख देऊ शकता. ही गोष्ट आता लक्षात घेणं गरजेचं आहे. आता ते कसं, तर यासाठी डॉक्टर मुंदडांशी संपर्क साधू शकता. ते तुम्हाला योग्य वैद्यकीय सल्ल्यासह मार्गदर्शन करतील. यानंतर स्त्रियांना पुरुषांसारखी नेहमी इंटिमेट होण्याची, आपल्या जोडीदारासोबत वेळ घालवण्याची इच्छा होते का, असा प्रश्न पडतो. म्हणजेच काय, तर महिलांची लैंगिक इच्छा ही पुरुषाप्रमाणेच असते का? तर आता पुरुषांबद्दल बोलायचं तर त्यांना प्रत्येक वेळी प्रत्येक 7 सेकंदाला लैंगिक इच्छा होते असं म्हटलं जातं. खरं तर ही वस्तुस्थिती एक स्टीरिओटाईप आहे, ही पुराव्यानिशी सिद्ध झालेली नाहीये. दुसरीकडे एका संशोधनानुसार महिलांना आठवड्यातून 3 वेळा सेक्स करण्याची इच्छा असते. त्यावेळी तुमच्या मनात विचार येईल त्यावेळी तिने तयार असावं, ही गोष्ट डोक्यातून काढून टाका. तिला रस नाही हे समजून घ्या आणि तिच्या वेळेनुसार गोष्टी करा. सो या काही गोष्टी फिमेल सेक्शुअलिटी समजून घेताना महत्वाच्या ठरतात. तुम्ही या बाबतीत तुमच्या जोडीदाराशी बोलून तिला समजून घ्या आणि तिला काही प्रॉब्लेम असतील तर आपल्या जोडीदारासोबत डॉक्टर मुंदडा यांच्याशी चर्चा करून या सगळ्या गोष्टी समजून घ्या, म्हणजे तुमचं लैंगिक जीवन सुखी राहील. याबाबत अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर नक्कीच तुम्ही तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता. आम्ही नक्की तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देऊ किंवा तुम्ही थेट क्लिनिक गाठून डॉक्टरांशीही संपर्क साधू शकता. धन्यवाद.